सारं मिस करतोय तुम्हाला. आणि पोहोचलोत आता, एवढा चढ चढला की आपण चांद बीबीवरती. हाय हाय हाय, कसं दिसतंय, मस्त मस्त. ओ खारुताई, खारुताई काय करते तू? Welcome back to the channel मित्रांनो. नवीन दिवस नवीन राईड. तर आज आपण कुठं चाललोत अजून मी डिसाईड नाही केलेलं, कारण आता आपण अगोदर लॅबला जाऊया आणि तिथं जाऊन प्लॅन करू की नेमकं कुठं जायचं आहे. ऑप्शन आहेत माझ्याकडे. पहिला ऑप्शन आहे शनी शिंगणापूर, दुसरा ऑप्शन आहे देवगड जिथे आपलं दत्तांचं मंदिर आहे, तिसरा ऑप्शन म्हणजे चांदबीबीचा महल जे की इथून हार्डली 20 किलोमीटर पण नसेल. तर बघू, अगोदर लॅबला जाऊया. तर हा रूट तर सगळ्यांना माहीतच आहे माझ्या घराकडचा. सो जास्त शूट नाही करत, आपल्याला मोठा जास्त व्लॉग नाही बनवायचा हा. ही खरं तर ब्रेकफास्ट राईडच असणार आहे आजची आपली. खरं तर आपल्याला लाँग ड्राईव्हच करायची होती, कारण ज्यावेळेस मी बाईक सर्व्हिसिंगला गेलो आणि तिथलं माठातलं पाणी पिलो थंड, सर्दी आणि डोकं जाम झालं होतं. तुम्हाला आवाजावरून कळतच असेल सध्या तरी माझ्या. तर ह्या व्लॉगमध्ये मी आपल्या माईकची जागा चेंज केली, कारण ज्या ठिकाणी माईक सेट केला होता ना, प्रत्येक व्हिडिओमध्ये नॉईज खूप सारा येत होता, एडिटिंगलाही फार वेळ लागत होता. सो यावेळेस मी थोडासा वरती घेतला आहे माईक. बघू आता कसा होतोय व्हिडिओ. सुरुवात करायच्या अगोदर आपण फ्यूल भरून घेऊया, कारण आत्ता सध्या फ्यूल तर काहीच नाही आहे. एक गाडीच दाखवतोय आपल्याला. ट्रिप सेट करायची पण गरज नाही, चांदबीबी इथूनच दिसेल आपल्याला. कारण हा जो मी माईक यूज करतो ना तो बोयाचा आहे, पण तो सेलवाला घेतला मी. त्यावेळेस काही आयडिया नव्हती, कारण हे सेल एक दोन राईडला माझं संपून जात असेल आणि ते परत टाका हे काढा. म्हणजे जर तुम्हाला माहीत असेल मी कोणता माईक यूज करायला पाहिजे बेस्ट क्वालिटीचा, तर तुम्ही नक्कीच माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता आपण चाललेलो आहोत चांदबीबी महलवरती. तर नवीन चेन पॉकेट टाकल्यापासून ना असा चेनचा आवाज वगैरे येत नाही, असलं भारी वाटतंय ना, म्हणजे कुठूनच आवाज येत नाही आहे सध्या, कारण आरसाही फिट झाला आहे आपला.
तर मजा येते, काहीच विषय नाही. आणि आत्ता आपण आहोत DSP चौकमध्ये. जर तुम्हालाही चांदबीबीवर जायचं असेल ना तर तिकडे बसेस वगैरे जात नाही आहेत, सो आपण आपल्या गाडीनंच जावं लागतं. सर्जपुरा, इथून राईट साईडला सर्जपुरामध्ये रोड जातो. आणि आत्ता आपण आहोत कोठला स्टँडवरती. सकाळी सकाळी आपल्याला तर काही ट्रॅफिक लागणार नाही आहे इथं, नाहीतर संध्याकाळी जर आलोत ना भयानक ट्रॅफिक लागते इथेही. जर तुम्ही संभाजीनगरकडून येत असाल आणि चांदबीबीवर जायचा प्लॅन असेल तर तुम्हाला ब्रिजवरून न जाता ब्रिजच्या खालूनच यायचं आहे. आणि आत्ता आपण ब्रिजच्या खालूनच जाणार आहोत. आणि इथूनच आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, म्हणजे पाथर्डी भिंगार रोडने जायचं आहे आपल्याला. राईट साईडला जुना कलेक्टर ऑफिस होता. चलो भिंगार. फर्स्ट टाइम मी असा एकटा चाललोय चांदबीबी महालावरती. इथून मागे जेव्हाही गेलो ना माझे मित्र किंवा माझे मित्र सोबत होते. आज तर मी तसं कोणालाही फोनही नाही केला. आणि इकडनं तुम्ही आगडगावला जाऊ शकता, तिथे भैरवनाथांचं मंदिर आहे. पण आज आपण चाललोत चांदबीबीच्या महालावरती आणि इथंच शेजारी मोठं बेलेश्वराचं मंदिर पण आहे इथे. याला आपण नक्कीच व्हिजिट करू, पण नंतर. मस्त रोड झालाय, पहिला एवढा खराब होता हो. तर पोहोचलो आता भिंगारमध्ये. बाबा चला, खड्डा खड्डा. आता तर सावकाशच घेणार आहे, कारण मला लगेच सर्व्हिसिंगला नाही जायचं. आणि आपलं तुम्हाला म्हटलंच होतो 55,000, काल किती 800 समथिंग होती, आज झाली 55,954. म्हणजे मी आत्तापर्यंत 2 वेळेस चेन पॉकेट चेंज केलंय. म्हणजे 30-30 हजार नाही, 25-25 एक चेन पॉकेट म्हणजे मला गेलं 25,000 किलोमीटरपर्यंत चालतंय म्हणजे ठीक आहे. घरून फक्त चहा पिऊन आलोय मी तर. भाईसाहेब 10 वाजून 40 मिनिट झाले, कमाल आहे.
संडे वाया नाही लावायचा आपल्याला, कुठे ना कुठेतरी जाणार तर होतोच आपण, हे फिक्स आहे. चांदबीबीवर जाण्यासाठी इथूनच लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. कोणी गेलं की नाही माहीत नाही. आहेत आहेत गाड्या तर आहेत. बरेच दिवसानं आलोय. आहे कसलं भारी व्ह्यू आहे. सही आहे, सही आहे. थांबू यार, आपण तिकडे जाऊया, एक राईड करू जाताना त्या रोडने एक राईड करू. आणि घाटाला सुरुवात झाली आहे. हा रस्त्याचं काम झालंय, तेवढं तरी बरं झालंय. आणि जो वरून व्ह्यू दिसतो ना तो सुपर व्ह्यू आहे. ओ कसला टर्न आहे, अजून तर खूप बेकार टर्न आहे. चला तुम्ही दाखवतो मी तुम्हाला आता. आता वरती जाऊपर्यंत पूर्ण असा घाट आहे, कारण ते डोंगराच्या माथ्यावर आहे. बाई सर्दी थोडा रुको, थोडा रुको. मस्त मजा येते या टर्नला. कोणी नाही आहे सकाळी सकाळी, भाऊ एकटाच चाललाय. आणि काय म्हणे 7ला येणार होता, 7ला आला असता तर क्रेझी. ह्या अगोदर जेव्हाही लास्ट टाइम आलो होतो ना मी इथे, अशा खूप सारा फोटोशूट, खूप सारा इथून एक स्टंट मारला होता मी. त्यावेळेस माझ्यासोबत एकच मित्र होता त्यावेळेसही. आणि त्याच्या अगोदरच्या राईडमध्ये ग्रुपसोबत आलो होतो आमच्या, जे की रूमवरती आम्ही 5-6 जण होतोत ना, त्यावेळेस आलो होतो. मजा आली होती. मित्रांनो तुम्ही बघत असाल व्हिडिओ तर खूप सारं मिस करतोय तुम्हाला, कारण आता 2-3 वर्ष झालं मी रूम सोडून. सो मित्रही आता बाहेर गेले आणि पोहोचलो आता एवढा चढ चढला की आपण चांद बीबीवरती, कारण 200 मीटरच राहिलेलं आहे. आणि बघा कसला खतरनाक चढ आहे हा.
हाय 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 हाय, कसं दिसतंय, मस्त मस्त. ओ खारुताई, खारुताई काय करते तू? सॉरी मी तुला डिस्टर्ब केलं, व्यायाम करत होती सकाळी सकाळी. अरे किती गाड्या आल्यात सकाळी सकाळी तरी पण ना. आणि मला असं वाटतं की इथं पावती आहे 10-20 रुपयाची, बघू किती रुपयाची आहे. फायनली पोहोचलोत आपण. हा, जास्त काही गर्दी नाही आहे पण आलेत. अर्ध्या तासामध्ये पोहोचलो असतो ना आपण, अर्धा तास पण नाही लागणार, कारण आज टाईमच बघितला नव्हता. 10:40ला समथिंग मी भिंगारमध्ये होतो, 10:50 झालेत. ऑनलाईन आहे का? किती आहे पार्किंग? आणि फोर व्हीलरची? ओके. chandbibi महल पार्किंग 10 रुपये पार्किंग. तर चला मित्रांनो, भेटूया आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये. चलो bye bye Chand Bibi, bye bye. हा, मस्त मजा केली. आणि आता आपण चाललो, तुम्हाला जो म्हटलं होतं ना, मस्त मध्ये असं एन्जॉय केला आणि भावाला स्माईल दिली, भाऊ खुश. <laughs> आता मी काही शॉर्ट व्हिडिओसाठी मी ना त्या रोडवरती जाणार आहे. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.